नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. पालख्यांमुळे रस्ता जाम होतो, अबू आझमींचे वारी संदर्भात वादग्रस्त विधान. फडणवीस म्हणाले, अबू आझमी हे प्रसिद्धीसाठी अशी वक्तव्य करतात, क्षमतेप्रमाणे संधी दिली जात नाही. शरद पवार यांची साथ सोडणे कधीकधी चुकीचे वाटते. भास्कर जाधव. नाशिकमध्ये धक्कादायक प्रकार, महिलेला प्रसूतिकळा सुरू असताना ताटकळत ठेवले, डॉक्टर दारूच्या नशेत धुंद. आणि एअर इंडियाचा परवाना रद्द करण्याचा डीजीसीएचा इशारा, म्हणाले ऑपरेशन नियमांकडे सतत दुर्लक्ष केले जाते. ज्येष्ठ शिक्षक नेते तथा सरस्वती विद्यामंदिर शिवाजीनगर बीड या शाळेचे संस्थापक सचिव व आमचे आधारस्तंभ आणि मार्गदर्शक सन्माननीय उत्तमराव पवार साहेबांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. आदरणीय पवार सर यांना निरोगी व दीर्घ आयुष्य लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना. शुभेच्छुक मुख्याध्यापक व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद, सरस्वती विद्यामंदिर शिवाजीनगर बीड. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. किल्ले धारूर येथील घाटात आज रविवार दिनांक बावीस जून रोजी सकाळी चालकाचे नियंत्रण सुटल्याने एक कार थेट तीनशे फूट खोल दरीत कोसळून दोघेजण गंभीर जखमी झाल्याची दुर्दैवी घटना घडली. धारूरहून माजलगावकडे निघालेल्या हुंदाई कंपनीची कार चालकाचा ताबा सुटल्याने घाटातील वळणाच्या रस्त्यावर संरक्षण कठडा नसल्यामुळे कार थेट तीनशे फूट खोल दरीत कोसळली. यामध्ये भीमराव पायाळ वय अठ्ठावन्न वर्षे आणि संदीप पायाळ वय छप्पन्न वर्षे हे दोघेजण सख्खे भाऊ गंभीर जखमी झाले आहेत. स्थानिक नागरिकांनी जखमींना गाडीच्या बाहेर काढून धारूर येथील ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार केल्यानंतर त्यांना बीड येथील शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले आहे. धारूर घाटात संरक्षण भिंती नसल्यामुळे आजपर्यंत अनेकांचे प्राण गेले असून कित्येक गंभीर जखमी झाले आहेत. तरी देखील प्रशासन याची दखल घ्यायला तयार नाही, अशा संतप्त भावना स्थानिक नागरिक व्यक्त करत आहेत. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. विनाअनुदानित आणि अंशतः अनुदानित शाळांना वाढीव टप्प्याचे अनुदानासाठी निधीची तरतूद उपलब्ध करून द्या या मागणीसाठी महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित शाळा कृती समितीच्या वतीने दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस पासून मुंबई शहरातील आझाद मैदान येथे धरणे आंदोलन सुरू करण्यात आले आहे. या आंदोलनास पाठिंबा देण्यासाठी व आपल्या हक्काचा टप्पा वाढीचा निधी पदरात पाडून घेण्यासाठी बीड जिल्ह्यातील विना अनुदानित अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन विना अनुदानित शाळा कृती समितीचे मराठवाडा कार्याध्यक्ष वैजनाथ चाटे सर, मराठवाडा निरीक्षक विजयसिंह शिंदे सर, छत्रपती संभाजीनगर विभाग कार्याध्यक्ष जितेंद्र डोंगरे सर, छत्रपती संभाजीनगर विभागाचे संघटक पंकज कळसकर सर, मराठवाडा महिला सचिव श्रीमती मुक्ता आर्दड मोटे मॅडम आणि बीड जिल्हा अध्यक्ष श्री आत्माराम वावळ सर यांनी केले आहे.
पोलीस अधीक्षक यांच्या आदेशावरून व एल सी बीचे पी I Shri Shivaji Bantewade यांच्या सूचनेवरून दिनांक वीस सहा दोन हजार पंचवीस रोजी एल सी बीचे P S I Shri Mahesh Vigne यांना मौजे गैबीनगर तांडा तालुका गेवराई येथे काही इसम हे उसाच्या शेतात तिरट नावाचा जुगार खेळत आहेत अशी गुप्त माहिती मिळाली. त्यावरून सदर ठिकाणी जाऊन छापा टाकला असता त्या ठिकाणी आठ इसम तिरट खेळताना दिसून आले. यातील एक इसम उसाच्या शेतात पळून गेला, तर उर्वरित संभाजी नाटकर राहणार राक्षसभुवन, किशोर प्रधान राहणार धोंडराई, अनिल राठोड राहणार ठाकरवाडी तांडा, पिकाजी राठोड राहणार कुंभे जळगाव, संजय शिंदे राहणार धोंडराई, रवींद्र कोठी राहणार गेवराई, शेख जावेद राहणार राक्षसभुवन या सात जणांना ताब्यात घेतले व चार मोटारसायकल, एक चारचाकी वाहन आणि दहा हजार आठशे रोख रक्कम असा एकूण आठ लाख ब्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या सात इसमांविरुद्ध पोलीस ठाणे चकलांबा येथे गुन्हा नोंद करण्यात आला असून सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर, एल सी बीचे पी I Shri Shivaji Bantewad यांच्या मार्गदर्शनाखाली एल सी बीचे P S I Mahesh Vigne, Mahesh Jogdand, Raju Pathan, Rahul Shinde, Bappasaheb Ghodke, चालक गणेश मराठे यांनी मिळून केले आहे. मातोश्री माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय वंजारवाडी तालुका जिल्हा बीड येथे काल दिनांक एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी अकरा वाजता आंतरराष्ट्रीय योग दिन अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विद्यालयातील योगा शिक्षक श्री डोंगरे सर, मुख्याध्यापक श्री नागरगोजे सर, भुतकर, जाधव, आंधळे, बेग, घरत, तांदळे सर यांच्यासह शिक्षकेतर कर्मचारी बिनवडे विनोद, तांदळे हनुमान, तांदळे प्रदीप आणि वाघमारे दिगंबर यांची उपस्थिती होती. पंचवीस पंधरा लेखा शीर्षामधून गावातील सिमेंट रस्त्यासाठी एक कोटीचा निधी मिळवून देतो असे म्हणत सहा लाख सत्तर हजार रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी नयन शेजूळ राहणार छत्रपती संभाजीनगर याच्या विरोधात बीड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नयन शेजूळ हा आमदार विक्रम काळे यांचा स्वीय सहाय्यक असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. वडवणी तालुक्यातील खानापूर येथे उत्तरेश्वर खताळ यांच्या पत्नी सौ राधा खताळ या सरपंच आहेत. सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात जिल्हा परिषद अंतर्गत विकास कामांच्या टेंडरसाठी आमदार विक्रम काळे यांचे पी ए नयन जयराम शेजूळ यांनी फोनवरून संपर्क साधून टेंडर उपलब्ध करून देतो असे सांगत एक कोटीच्या कामासाठी दहा लाख रुपयांची मागणी केली होती. ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये जिल्हा परिषद आवारात या कामासाठी पन्नास हजार रुपये घेतले होते. त्यानंतर सप्टेंबर महिन्यात संभाजीनगर येथे बोलावून घेत सुहास लंगडे व समीर शेख यांच्यासमोर सहा लाख वीस हजार रुपये घेतल्याचे उत्तरेश्वर खताळ यांनी आपल्या फिर्यादीत म्हटले आहे. या प्रकरणी बीड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत.
दिनांक तेवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी नेकनूर पोलीस स्टेशन येथे फिर्याद दिली होती की फिर्यादीचा मुलगा व त्याचे काही मित्र लिंबागणेश शिवारातील पवनचक्की परिसरात काही कामानिमित्त गेले असता पवनचक्की येथील सुरक्षा रक्षक श्री रूपसिंग टाक यांनी त्यांच्यावर गोळीबार केला. यामध्ये फिर्यादीच्या मुलाचा मृत्यू झाला अशी फिर्याद दिली म्हणून पोलिसांनी सुरक्षा रक्षक रूपसिंग टाक विरुद्ध गुन्हा दाखल करून त्याला अटक केले होते. त्यामुळे आरोपी रूपसिंग टाक यांनी जामीन मिळवण्यासाठी ॲडव्होकेट आदित्य राख यांच्यामार्फत सत्र न्यायालयात जामीन अर्ज दाखल केला होता. ॲडव्होकेट आदित्य राख यांनी केलेल्या प्रभावी युक्तिवादामुळेच तपासात आलेला पुरावा व घेतलेला बचाव इत्यादी बाबी ग्राह्य धरून सत्र न्यायालयाने दिनांक अठरा सहा दोन हजार पंचवीस रोजी आरोपी रूपसिंग टाक यांचा जामीन अर्ज मंजूर केला. माजलगाव येथील साप्ताहिक माजलगाव परिसरच्या डिजिटल मीडिया संपादकपदी छत्रपती संभाजीनगर येथील सौ श्रद्धा अक्षय कुलकर्णी यांची नियुक्ती करण्यात आल्याची माहिती माजलगाव परिसर वृत्तपत्र समूहाच्या मालक सौ आनंदी कुलकर्णी यांनी दिली. माजलगाव परिसरचे डिजिटल चॅनल हे लवकरच ताज्या बातम्या आणि ताज्या घडामोडीचे सविस्तर वृत्तांत घेऊन डिजिटल स्वरूपात प्रेक्षक व वाचकांना उपलब्ध होणार असल्याची माहिती माजलगाव परिसरच्या नवनियुक्त डिजिटल मीडिया संपादक सौ श्रद्धा कुलकर्णी यांनी दिली. या निवडीमुळे सौ श्रद्धा कुलकर्णी यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.